रवींद्र निकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल एक कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवाणी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटीसह सह टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र निकेतन सलगरे काल लोकसभेच्या उमेदवारी मागाचा शेवटचा दिवस होता आणि त्यानंतर लगेच चिन्ह वाटप झालं मला उमेदवारी चिन्ह म्हणून लिफाफा मिळालेला आहे आणि ह्यापूर्वी प्रत्येक गावगावी भेटी द्यायचा कार्यक्रम आमचा चालूच आहे पण आता उमेदवार म्हणून चिन्ह आमच्या समोर घेऊन दौरा सुरू करायचं ठरवलं आज सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे जन्मकाळाच्या वेळेत बलूस तालुक्याच्या पुंदी ह्या जागरूक देवस्थानाला भेट देऊन आमच्या प्रचाराचे शुभारंभ औदुंबर येथे दत्ताचे दर्शन घेऊन नारळ शिफळ वाढवून आम्ही केलेलं आहे आज जाणून बुजून आपल्या परिसरातील जत तालुक्या मतदारसंघातील जत तालुक्याचा दौरा जवळजवळ आज नऊ दहा ठिकाणी आम्ही चार पाच जिल्हा परिषद गटाच्या वेगवेगळ्या प्रमुख वेग वे कार्यकर्त्यांबरोबर बैठका घेणार आहे आपला मुद्दा त्याच्यामुळे मांडणार आहे आणि मला विश्वास वाटतो की ही जी माझी उमेदवारी आहे की काँग्रेसच्या विचाराची उमेदवारी आहे मात्र सर्वात मोठी म्हणजे ही जनतेची उमेदवारी आहे आणि जनतेतनं मला आग्रह झाला की तुम्ही उभारलं पाहिजे स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवला पाहिजे तेव्हा किती जरी आमिष आली तरी आम्ही थांबलो नाही आम्ही लढतोय आणि मला विश्वास वाटतो आहे की जनतेने ठरवले की जनतेच्या स्वाभिमान जपणारा सांगलीची अस्मिता राखणारा उमेदवार म्हणून मला लोक बरगोस माझ्या लिफाफा ह्या चिन्हावर बटन दावून मतदान करतो जगताप साहेबांचं मी आभार मानतो ते त्या पक्षात राहून त्यांना जाणवलं की जी धोरणं भाजप लावलं जो जातीवाद त्यांनी केला शेवटी सांगली जिल्ह्याची जी कोण भाजपची कार्यकर्ते ती गुरुशाहीचे काँग्रेस विचाराचेच आहे जगताप साहेब ही काँग्रेसच्या विचाराचेच मूळ आहे मात्र ह्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट वागणुकीचं धोरण हे या भाजप सरकारने आहे आणि त्यामुळे महागाई शेतकऱ्यांच्या मालाला भाव न मिळणं शेतकरी त्रस्त आहे भाजप आला आणि ह्या सगळ्या अडचणी जे खासदार आहेत ते कुठल्याही प्रकारचं त्यांच्या दिल्लीच्या लोकसभेत मांडायचं काम त्यांना करता आलेलं नाही फक्त इथं दुसऱ्यांनी केलेल्या कामाचे नारळ फोडायला श्रेय घेतात जनताला आपल्या ह्या दुष्काळी तालुक्यात शेवटी लोकांना आम्ही कर्नाटकात जातो हे म्हणावं लागलं आणि सरकारला भाग पाडलं राज्य शासनाला की निधी दिला तर ते, ते राज्य शासनाचे आलेला निधी सुद्धा मीच आणला मीच फंड आणला म्हणून ते त्या ठिकाणी वातावरण करून स्वतः मत घ्यायचा प्रयत्न करतात मला चिन्ह पाखिट मिळाले पण पाखीट मिळायचा प्रयत्न हा का सातत्याने खासदार करत असतात पण ह्या मतदारसंघात आणि लोकसभा असेल आणि खास करून जत मतदारसंघा असेल लोक ओळखून आहेत आणि चांगला विजय आम्हाला मिळाला अयशस्वी ठरलेलं सरकार आहे अयशस्वी ठरलेलं नियोजन आहे आणि खासदारांचं नियोजन यशस्वी आहे वसंतदादांच्या काळापासून ह्या जत तालुक्याला पाणी द्यायचं धोरण आपण घेतलेलं वसंतदा पंच्याऐंशी शहाऐंशी साली ह्या योजनेला मंजुरी दिली दुर्दैवान दादांचं निधन झालं हा ही योजना रखडली पुन्हा नव्वदच्या दशकात ह्या योजनेला काम सुरुवात झालं प्रत्येकदानी केंद्रात मंत्री असताना ह्या योजनेचा केंद्रीय योजना म्हणून या विकास समावेश केला मोठा निधी करून दिला दोन हजार तेरा चौदा सालीच जत तालुक्यात रंगणाच्या तलावात धरून पाणी प्रत्येकाच्या काळात आलं होतं फक्त हे पाणी आता पुढे पोचवायचो त्या पाण्याचं नियोजन चांगलं करायचो ह्याला ते नियोजन जमलं नाही कुठेतरी आर्थिक व्यवहारासाठी अडचणीसाठी हे त्या ठिकाणी पाणी वरणं कोयरेंट खाली सोडत नाही त्यांचं वट चालत नाही खासदारांचा फक्त नाटकं करतात सोप करून भाषणं करतात आता पाण्याचं नियोजन त्यांना जमलेलं नि नाही आणि म्हणून आज दुष्काळाची ही परिस्थिती या तालुक्यावर आलेली आहे आणि तुम्ही सगळे पाहता की जाणून बुजून ते ज्या ज्या ठिकाणी सभेला जातात त्या त्या ठिकाणी पाणी एक दिवसापुरतं सोडायचं म्हणजे काहीतरी आपल्या लोकांपुढे शांतपणे बोलता येईल असा प्रयत्न हिने केलेला आहे जनता कुळी नाही आहे जनता हे सगळं ओळखून आहे तुम्हाला निकालात कळूल हे बघा की जी लढत आहे ही दुळंगी आहे वीस उमेदवार रिंगणात आहेत अठरा उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार असं मला वाटतं की थेट लढत काँग्रेसच्या विचाराच्या उमेदवार म्हणजे मी विरुद्ध भाजपच्या दंडुकशाहीचा उमेदवार म्हणजे संजय पाटील काका यांच्या विरुद्ध यांच्यावर आहे आणि मला तुम्हाला सांगायचं आहे धक्कादायक निकाल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल प्रचंड मताधिक्यानं मी अपक्ष उमेदवार जरी असलो तरी हा महाविकास आघाडीचा विचाराचा उमेदवार असता मिळेल Press the bell icon on the video and never miss another update.